की मुंजा म्हणजे आपले जे एखादा ब्राह्मण ज्यांची मुंज झाल्यानंतर कोणत्याही कारणामुळे तो मृत्युमुखी पावला तर त्याची आत्मा फ्री होत नाही, त्याला मुक्ती मिळत नाही आणि ती मुंजाचं रूप घेते.
हं.
ब्राह्मण कुटुंब असतं, त्यांचे 2-3 मुलं असतात, त्यातली एकाची सर्वात लहान असतो त्याची मुंजा होते. XYZ रिझनमुळे तो मुलगा मृत्युमुखी पावतो. तर त्यांच्या घरात खूप एक पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी वगैरे किंवा त्यांच्यावर वाईट व्हायला लागतं. ते काय करतात, ते घर सोल्ड आउट करतात. एक शेठ माणूस असतो, तो ते घर घेतो.
हं.
त्यांचा छोटा मुलगा असतो तो शहरात राहत असतो आणि त्यांचा जो मोठा मुलगा असतो तो इकडे त्याच्या वडिलांचं काम वगैरे बघत असतो.
ओके.
ते तिकडे राहायला आता स्टार्टिंगला त्यांना थोडं काय प्रॉब्लेम येत नाही, बट काही दिवसानंतर त्यांना असं म्हणजे जाणवायला लागतं की ते घरासमोर एक झाड असतं आणि ते पिंपळाचं झाड असतं आणि पिंपळाच्या झाडावरती मुंजा राहतो.
हं. हं.
सो त्यांना त्या झाडापासून म्हणजे एक जरा विचित्र वाईब येणं किंवा जरा तिकडे अशांती घरात लागणं असं वाटायला लागतं. सो ते एका पंडितकडे जातात आणि ते पंडित त्यांना सांगतात की ह्या ठिकाणी म्हणजे हे जे झाड आहे ना त्याच्यावरती मुंजाचा वास आहे आणि तो मुंजा म्हणजे जे आधीचे ओनर होते त्यांचा मुलगा. कारण मुंजा ही एंटिटी विनाकारण कोणाला त्रास देत नाही. एखाद्या दिवशी काहीतरी असेल पौर्णिमा अमावस्या वगैरे, त्या दिवशी एक त्याला प्रसाद ठेवायचं आणि घरात दारू अजिबात पिऊन पण यायचं नाही, आणायची पण नाही, नॉनव्हेज काहीच आणायचं नाही. बट त्याच्यानंतर काय होतं, जो लहान मुलगा जो शहरातला तो जो असतो ना तो येतो घरी, त्याला आधी सांगतात की तू बाबा घरात येतोयस तर असलं काही करू नको.
हं. हं.
तर मग तो मुलगा पहिले 2-3 दिवस राहतो. तर तो पहिल्यांदा काय करतो, नॉनव्हेज घेऊन येतो घरी. जे वडील बघतात ना नॉनव्हेज आणले म्हणून, ते टाकतात, पंडितांना विचारतात काय करायचं, ते बोलतात माफी मागा.
हं.
ते माफी मागतात. तर थर्ड टाइमला त्याला पूर्ण वॉर्निंग दिलेली असते, तू परत करू नकोस. तरी तो एकदम लेट रात्री ना दारू पिऊन फुल नशेत धुंदीमध्ये ना तो येतो. कोकणातली घरात बघितले बाकडे असतात बाहेर वगैरे, तिथे तो झोपतो.
हं.
आणि झोपल्यानंतर ना त्याच्या असं अंगावरती वगैरे ना असे नखं उरबडलेले वगैरे असतात. आणि सकाळी जेव्हा उठून बघतात तेव्हा असं त्यांना कळतं की काय झालं ते.
हं.
त्याचे वडील त्याचा शेवटी मुलग्याला वाचवलं पाहिजे. मग ते पंडितकडे जातात, त्याच पंडितकडे. ते म्हणतात की तुम्ही मुंजाची एवढी सेवा केली, त्याचा मान राखला म्हणून त्याने तुमच्या मुलाला 2 चान्स दिलेत आणि ह्या टायमाला लिमिट क्रॉस झाली.
बरोबर.
पंडित सरळ सांगतात की ह्याला तो मारणार, मुंजा आहे तो, ह्याचा बळी घेणारच आता. मग ते काय करतात, त्याला शहरात पाठवतात आणि शहरात गेल्यानंतर ना त्याचं खूप ते पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज त्याच्याबरोबर व्हायला सुरुवात होतात, त्याची तब्येत खालवायला सुरुवात होते आणि एवढी खालावते, एवढी खालावते की मग तो एक लास्ट स्टेजला येतो.
अच्छा. हं.
मग ते ह्याला घरी आणतात. घरी आणून भाऊ फक्त 2 दिवस. पहिल्या दिवशी तो खायचा ते पण बंद झालं आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी उठून बघतात ना तेव्हा त्याचं त्याच झाडाखाली त्याचं धड वेगळं आणि मुंडकं वेगळं.
बापरे!
हे मुंजा वगैरे जे एंटिटी आहेत तर आपल्याला ते त्रास देत नाहीत, पण आपण त्याच्या वाकड्यात गेलो तर आपल्याला ते नक्कीच त्रास देतात.
हां. <chuckles>